21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीमध्ये सुमारे 4 कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामाचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. आपल्या मतदारसंघामध्ये आणि तालुक्यात सत्तेच्या माध्यमातून विकास कामं बांधा बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम 2.5 वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे केलंय, असं मत माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलं. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी ते पिंपरी वळण रस्ता डांबरीकरण 2 कोटी 81 लाख आणि ब्राह्मणी ते वांबोरी रस्त्याचं डांबरीकरण 1 कोटी 55 लाख असा 4 कोटी 36 लाख रुपयांच्या रस्त्यांचा कामाचा शुभारंभ आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते 16 ऑगस्टला पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ पाटील हापसे होते, तर ज्ञानदेव अनाप यांचीही उपस्थिती होती.
बऱ्याच वर्षापासून तर रस्त्याचं काम अपूर्ण म्हणजे एकदम खडतर आणि गाळच होता. आता दादामुळे ते रस्त्याचं काम एकदम योग्य होईन असं वाटतंय.
काय अडचणी येत होत्या?
अडचणी रस्त्याला आम्हाला म्हणजे वावरात जायला सुद्धा अडचणी होत्या. हा, आता
शेतकरी, शालेय विद्यार्थी यांचे वर्दळ राहायची.
वर्दळ पूर्ण जास्त एकदम त्या रस्त्याने, वळण ते ब्राह्मणी रस्ता आणि महत्वाचा होता. दादांच्या प्रयत्नामुळे तो आता पूर्ण होईल.
25-30 वर्षापूर्वी रोडचं काम रखडलं होतं, पण दादांनी हे काम आता उद्घाटन केलं आणि कामाचं बी चांगलं काम होऊ राहिलं आहे. मी कमीत कमी 30-40 वर्षापासून तिथे राहतो. आमची वस्ती आहे. रोड खूप खराब होता, रोडला जायला यायला रोड खूप खराब, पण आता दादांनी उद्घाटन केलं, रोडचं बी काम खूप छान चालू आहे.
या रस्ता मोठ्या स्वरूपात आणि चांगला दर्जेदार व्हावा, परंतु कोणत्याही आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नव्हता. परंतु या मतदारसंघात ज्यावेळेस दादा आमदार झाले आणि आमदार होऊन मंत्री झाले, त्यांच्याकडे आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आम्ही या गावाची समस्या त्या ठिकाणी दादाकडे मांडली. दादांनी तात्काळ त्या ठिकाणी या रस्त्याचं गांभीर्य ओळखून, या रस्त्याची गरज ओळखून, कारण हा रस्ता पिंपरी, वळण, चणकापूर मार्गे ब्राह्मणी मार्गे नगरला जाणं हा सोयीचा रस्ता असल्यामुळे दादांनी जी गरज ओळखली त्याला तातडीने निधी उपलब्ध करून दिला. म्हणून त्या ठिकाणी प्रथमतः सर्व ग्रामस्थांच्या वतीने, म्हणजे चेडगाव असेल, मोकळोळ असेल किंवा पिंपरी चणकापूर वळण असेल, सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः खरं दादांच्या या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच हा रस्ता त्यांनी करून दिला, त्याबद्दलही सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो आणि अनेक वर्षाचा हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला आहे, त्यामुळे आम्हाला सर्वांना या ठिकाणी आनंद होत आहे.
पण ब्राह्मणीकरांची, पिंपरी वळण भागातल्या लोकांची देखील मोठी मागणी हा रस्ता व्हावा अशी होती. मी आमदार झाल्यापासून सातत्यानं मला या रस्त्याची खूप आग्रहाची मागणी होती. गेल्या कित्येक वर्षापासूनचा प्रलंबित हा विषय होता. तर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 या माध्यमातून आपण या कामाला तत्कालीन पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून मान्यता घेतली होती. आणि खरं हा रस्ता खरं 2 वर्षापूर्वीच खरं व्हायला पाहिलं होतं किंवा वर्षभरापूर्वी, पण दुर्दैवानं आमचं सरकार गेल्यानंतर नंतर आलेल्या महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं टेंडर करण्याला जवळपास 8 महिने का 6 महिने घालवले. टेंडर कोणाला द्यायचं, टक्केवारी असावी बहुतेक टेंडरची. अक्षरशः जे टेंडर महिन्या 2 महिन्यात व्हायला पाहिजे ते 8-8 महिने कशाला लागतात? आणि म्हणून स्वतःला गतिमान समजणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं, या खोके सरकारनं, त्यांच्या या खोके संस्कृतीमुळं या रस्त्याला वेळ लागला आणि उशिरा का होईना पण आता या सगळ्या अडचणीतून मार्ग काढत काढत हा रस्त्याचं काम चालू झालं, याचा मला आनंद आहे. आणि निश्चितपणे या रस्त्यानं वाहणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. ठेकेदाराला पण मी सूचना केल्या की अत्यंत दर्जेदार काम या रस्त्याचं झालं पाहिजे.
हा रस्ता 2 वर्षांपूर्वीच व्हायला पाहिजे होता, मात्र महायुती सरकारनं टेंडर करण्यास उशीर केला असाही आरोप माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. याप्रसंगी डॉक्टर राजेंद्र बानकर, मोकाटे गुरुजी यांची भाषणं झाली. कार्यक्रमासाठी एकनाथ हापसे, बाळासाहेब देशमुख, डॉक्टर राजेंद्र बानकर, माणिक तारडे, भारत तारडे, प्रशांत शिंदे, रंगनाथ मोकाटे, गणेश तारडे, गणपत जाधव, शिवाजी राजदेव, दादा हापसे, राजाराम बानकर, महेश हापसे, सचिन ठुबे, कैलास पटारे, वैभव जरे यांसह ब्राह्मणी पिंपरीवळण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. शेवटी गणेश तारडे यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.